शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा, पेरूमध्ये बऱ्याच व्हरायटी लोकांना आता सध्या सगळ्याला माहिती आहेत. जी सुरुवातीला सरदार आली, एल फोर्टी नाईन आली, जी विलास आली, त्यानंतर तैवान पिंक आली, व्ही एन आर आली, थाय सेवन आली, थाय फाईव्ह आली, तर बऱ्याच अशा व्हरायटी आलीत. आता रेड डायमंड म्हणून एक बाजारात प्रचलित आहे. तर रेड डायमंडला जर तुम्ही बघितलं तर थोडं सेटिंगला प्रॉब्लेम आहे, थोडा सेटिंग कमी होतं, पण अं, फळ खायला चांगलं आहे, पण मार्केट दर पण चांगला आहे. आता रेड डायमंडला जो प्रॉब्लेम आहे अं, कमी सेटिंगचा, आता रेड डायमंड वन, आता माझ्या समोर पाठीमागे जो तुम्ही मदर प्लांटचा प्लॉट बघताय, हा रेड डायमंड वन म्हणून व्हरायटी आहे, ज्यामध्ये त्याची अं, जे फळ लागण्याची क्षमता आहे किंवा सेटिंग आहे ती खूप अं, चांगली आहे. तुम्ही जर बघितलं तर हे सहा केवळ फक्त सहा महिन्याचे मदर प्लांट आहेत, जे रोपं बनवण्यासाठी लागवड केले, तर त्याला खूप चांगल्या पद्धतीनं ते खाली पण काय पडलेत, खूप चांगल्या पद्धतीनं त्याचे अं, फळं लागलेत. आणि याच्या सा भेट कलम करून ह्याची अशी रोपं बनवली जातात. आणि तुम्हाला जर फळ बघितलं तर आता एका आपण पेरूचं फळ तोडले, हे नॉर्मल आता तुम्ही बघता इथं पिंक कलर याला चालू झाला आहे. आणि खायला जर म्हटलं तर एकदम हा कच्चा आणि लहान असून सुद्धा एकदम खुसखुशीत आणि गोड अं, आहे. जर असे तुम्हाला जर रेड डायमंड वर या व्हरायटीचे जर रोपं लागणार असतील तर नक्की खाली दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.